नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचे पिठले कसे करायचे ते दाखवत आहे. याला कोल्हापुरी भाषेत झुणकासुद्धा म्हटले जाते. हा तिखट लाल मिरचीच्या बुक्क्याने पण करू शकतो आणि हिरव्या मिरचीच्या साहित्याने सुद्धा करू शकतो. तर आपण त्यासाठी साहित्य काय काय घ्यायचे ते दाखवत आहे. अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे चिरलेला, एक चार मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता, तिखटाप्रमाणे आपल्याला जसे आवडते तसे तिखट तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता. जिरे एक चमचा घेतला आहे, मोहरी एक चमचा, एक चमचा मीठ घेतले, एक चमचा हळद घेतले, दोन चमचे शेंगदाणा कूट घेतला आहे, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतल्या, अर्धी वाटी बेसन घेतले आणि जेवढं आवश्यकता आहे तेवढं पाणी घेतले. गरजेनुसार आपण वापरू शकतो. मी पिठल्यासाठी एका कढईमध्ये एक चमचाभर तेल सोडत आहे. तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये मी आता ही मोहरी घेतली ती घालत आहे फोडणीसाठी, जिरे घालत आहे, हा कांदा घालत आहे, नंतर ही मिरची घालत आहे. कांदा भाजत आलेला आहे, आलं लसूण पेस्ट घालत आहे. आलं लसूण भाजून झाल्यानंतर हळद घालत आहे, मीठ घालत आहे. हे सर्व भाजल्यानंतर मी कोमट पाणी याच्यामध्ये घालत आहे, एक दोन तीन वाट्या. हे पाणी आता उकळलेले आहे, घातलेले. त्यात मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतली, त्यातली थोडी कोथिंबीर यात घालत आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट बारीक केलेला तो घालत आहे. आता ह्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये हे बेसन मी आता घालणार आहे. आपलं पिठलं किंवा कोल्हापुरी भाषेतलं झुणका पातळ तयार झालेला आहे. मस्तपैकी त्याचा खमंग वास सुटलेला आहे, तिखट सुंदर झालेलं आहे. तर आता मी सर्व करण्यासाठी काढणार आहे एका बाउलमध्ये. ती आता छोटी भाकरी मी त्याच्यात घालत आहे तव्यामध्ये. त्याच्यामध्ये मी आता पाणी सोडणार आहे.
अशा पद्धतीने भाकरी आपली भाजलेली आहे आणि थोडी भाजायसाठी ठेवली. काही भाकरी पाठीमागनं भाजलेली आहे, थोडीशी कच्ची राहिली ती भाजत आहे मी. एका बाजूने भाकरी भाजली होती, दुसऱ्या बाजूने भाकरी भाजत आहे मी. आपली भाकरी भाजून तयार आहे. गरम गरम पिठलं, भाकरी आणि कांदा त्यासोबत खायला माझं तरी ताट तयार आहे. या जेवूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.